महापालिकेने सुरू केलेला बांधकाम व्यावसायिकांच्या नोंदणीचा प्रतिसाद वाढत असून सुमारे 350 व्यावसायिकांनी त्यासाठी ऑनलाईन नोंदणी केली आहे. त्यातील निम्म्याहून अधिकांनी त्यासाठीचे पैसे भरून पालिकेत प्रस्तावही दाखल केले आहेत. 1 सप्टेंबर पासून शहरात बांधकाम करू इच्छिणाऱ्या व्यावसायिकांसाठी पालिकेने नोंदणी सक्तीची केली. सुरुवातीला त्याला अत्यल्प प्रतिसाद लाभला होता. मात्र नोंदणी न केलेल्या व्यावसायिकांचे प्रस्तावच दाखल करून घेतले जाणार नाहीत असा इशारा पालिकेने दिला होता. बांधकाम व्यावसायिकांसाठी पालिकेने ऑनलाईन स्वरूपातही नोंदणीची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याचा फायदा घेत 357 व्यावसायिकांनी नोंदणी केली आहे. नोंदणी केलेल्या व्यावसायिकांची संख्या जास्त असली तरी अद्याप त्यातील सर्वांनीच बांधकाम प्रस्ताव दाखल केलेला नाही. गेल्या महिन्याभरात 180 व्यावसायिकांनी प्रस्ताव दाखल केले असून त्यांनी नोंदणीसह आवश्यक शुल्कही पालिकेकडे जमा केले आहे. शहरातील बांधकाम व्यावसायिक संघटनेने देखील पालिकेकडे नोंदणी करून घेण्याचे निर्देश दिले असल्याने गेल्या काही दिवसात त्यात वाढ झाली आहे. 3 महिन्यांपूर्वी दत्तवाडी येथील इमारतीची सीमा भिंत पडल्याने 3 महिलांचा दुर्दैवी अंत झाला होता. त्यानंतर सर्वसाधारण सभेत बांधकाम व्यावसायिकांची नोंदणी करण्याचे पालिका आयुक्त महेश पाठक यांनी जाहीर केले होते. त्यासाठी बांधकाम विभागाने नियमावली तयार केली आणि 1 सप्टेंबर पासून प्रत्यक्षात नोंदणीला सुरुवात झाली.